तान्ह्या बाळाच्या हासर डोळ्यात तो नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी होडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का.
जी जी गोष्ट तुमच्या कल्याणाच्या हिताच्या आड येईल आणि माणूस म्हणून एक उत्तम निरोगी आणि वैचारिक सुदृढतेचं आयुष्य जगण्यासाठी जी जी गोष्ट तुम्हाला थांबवेल त्या प्रत्येक चुकीच्या नकारात्मक गोष्टींपासून तुम्हाला स्वतःची सुटका करून घेता आली, त्या दिवशी तुम्हाला मोक्ष मिळाला. ह्याच्यापेक्षा मोक्ष दुसरा.